वासराची शिंगनळी जाळावी का? नमस्कार पशुपालकांनो, शिंग वाढलेली जनावरं तुम्हाला गोट्यात पाहायला आवडतात की शिंग नसलेली जनावरं? दूध देणाऱ्या जनावरांमध्ये वासराच्या जन्मानंतर काही दिवसातच त्याच्या शिंगांचा प्रवास थांबवला जातो. पण हे असं का केलं जातं? खरंच हे करायला हवं का? याचे फायदे आणि तोटे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रज्ञा, हॅलो कृषी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिंग जाळून टाकणं यालाच आपण इंग्रजीमध्ये डिस्बडिंग असंही म्हणतो. वासराच्या जन्मानंतर आठ ते दहा दिवसामध्ये शिंगनळी वाढण्याआधीच जाळून टाकली जाते. असं केल्यानं शिंगांना वाढीच्या अवस्थेतच अटकाव घातला जातो. शिंग नाही तर भांडण नाही, जागा कमी आणि काळजी घ्यायला सोपं. काळजी कमी, फायदा जास्त. असं केल्यानं शिंगनळीचं मूळ कपालयुक्त कवटीपासून सहजपणे मुक्त होतं. यालाच आपण शिंगे खुडणं असंही म्हणतो. यासाठी लाल तापलेल्या लोखंड नळीचा वापर करून शिंगनळी जाळून टाकली जाते. नंतर त्यावर अँटीसेप्टिक क्रीम लावली जाते. सर्वसाधारणपणे वासरू दहा ते पंधरा दिवसाचं असताना तर रेडकू सात ते दहा दिवसाचं असताना शिंगनळी जाळून टाकली जाते. डिस्बडिंग पावसाळ्यात म्हणजे कीटकांचं प्रमाण जास्त असणाऱ्या हंगामात केल्यास जखमेवर फ्लाय रिपेलंट लावाल. वासरू दहा ते पंधरा दिवसाचं असताना तर रेडकू सात ते दहा दिवसाचं असताना शिंगनळी जाळावी. शिंगनळी जाळल्यानं होणारे फायदे काय आहेत ते आता पाहूयात. शिंग नसलेली जनावरं सांभाळणं सोपं आणि सुरक्षित. शिंग नसलेल्या जनावरांना कमी जागा लागते. शिंगांमुळे होणारा कर्करोग टाळता येतो, जखमा टाळता येतात आणि जनावरं जास्त निरोगी राहतात. शिंगनळी जाळण्याचे काही तोटे आहेत, विशेषतः आपल्या पारंपरिक शेतकऱ्यांसाठी ते कोणते ते आता पाहूयात. जनावरांचं वय मोजण्याची पारंपरिक पद्धत कायमची बंद होते. विशिष्ट जनावरांच्या प्रजातींचं सौंदर्य कमी होतं. प्रदर्शनासाठी जनावरं आकर्षक बनवता येत नाहीत. मंडळी, तुमचं मत काय आहे? तुम्ही तुमच्या गोठ्यातील जनावरांची शिंगनळी जाळता का? आणि जाळत असाल तर कोणत्या पद्धतीनं, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. शिंग असावीत की नसावीत? तसंच हॅलो कृषी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वाचे विषय, जनावरांची काळजी आणि शेती संबंधित माहिती मिळवत राहा.